नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव 10,000 तसेच 10,000च्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 2,250 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9,505 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,175 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 71 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 397 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली 231 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,100 रुपये क्विंटल.